नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes मध्ये अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा.
ही कोळंबी मी इथे साफ करून घेतलेली आहे. या कोळंबीचे पातळ कवच असल्यामुळे मी फक्त याचा डोक्याचा भाग आणि पाय व शेपूट काढलेले आहेत. चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो मध्यम आकाराचे तीन बारीक चिरलेले, ही आमसुले म्हणजेच कोकम चार ते पाच, या दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, ही एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर ही बेडगी मिरचीची पावडर दोन चमचे, मीठ चवीनुसार, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि ही हळद पाव चमचा, तसेच हे फोडणीसाठी तेल. आता रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे हे पाच ते सहा चमचे तेल घेते आहे. थोडे जास्तच तेलाचे प्रमाण घ्यायचे आहे. हे पहा, तेल गरम झालेले आहे. आता हा सर्व बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकूयात. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा असा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आलं लसूण पेस्ट यामध्ये टाकायची आहे. चमच्याने तेलामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. आता पाच मिनिटांसाठी हे झाकण मी ठेवते आहे. झाकण ठेवल्याने कांदा तेलामध्ये लवकर मऊ होतो. हे झाकण काढून थोडा चमच्याने हलवायचे आहे. कांद्याचा कलरही परतलेला आहे. यामध्ये हिरवी मिरची चिरलेली टाकूयात. हा टोमॅटो टाकणार आहोत. चमच्याने चांगले परतून घ्यायचे आहे. आता मी हे झाकण ठेवत आहे. पाच मिनिटांनंतर हे पहा, टोमॅटो सुद्धा चांगला मऊ होऊन तेलात विरघळलेला आहे. यामध्ये हे सुके घेतलेले मसाले टाकूयात. चांगले चमच्याने एकजीव करायचे आहे. असे तेल सुटेपर्यंत परतायचे आहे.
दोन चमचे पाणी टाकते आहे. थोडे परतून घेऊयात. आता पुन्हा दोन ते तीन चमचे पाणी टाकूयात. चांगले चमच्याने हलवून पुन्हा हे झाकण मी लावून ठेवते आहे. पाच मिनिटांनंतर हे पहा, मसाला चांगला शिजून तेलवरती दिसते आहे. अशा प्रकारे मसाले तेलात शिजवल्याने कोणत्याही भाजीला चांगला कट येतो. आता वेळ आहे कोळंबीची. ही पहा, मी ही साफ केलेली कोळंबी यामध्ये टाकते आहे. कोळंबी मसाल्यामध्ये चांगली एकजीव होईपर्यंत परतायची आहे. यामध्ये ही आपण घेतलेली कोकमे म्हणजेच आमसुले टाकत आहोत. चमच्याने चांगले हलवून मी हे झाकण ठेवते आहे. आता थोडा वेळ ही कोळंबी वाफेवर अशीच शिजू द्यायची आहे. झाकण काढून पुन्हा अशी एकजीव करून घेऊयात. हे पहा, कोळंबी ऑलमोस्ट शिजलेली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकते आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात टाकू शकता. यावर हे झाकण ठेवून चांगले शिजू द्यायचे आहे. हे पहा, पाच ते सात मिनिटांनंतर मी हे झाकण काढलेले आहे. तुम्ही पाहू शकता अशी जाडसर ग्रेव्ही झालेली आहे. मी पुन्हा झाकण लावून थोडी ठेवते आहे. आणखी पाच मिनिटांनी हे पहा, कोळंबीची इतकी कन्सिस्टन्सी मला हवी आहे. तुम्हाला जास्त सुकी हवी असेल तर यामध्ये कमी पाण्याचा वापर करू शकता व वाफेवर सेम पद्धतीने शिजवू शकता. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तयार prawns masala आपण आता डिश आउट करूयात. रेडी आहे रेस्टॉरंट स्टाईल झणझणीत prawns masala, कोळंबी मसाला. तुम्ही हा भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. ऑल इन वन अशी ही पद्धत आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये महागडी डिश घरच्या घरी तयार होते. फ्रेंड्स, दिसते आहे ना एकदम कडक? चला तर मग लवकरात लवकर ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे. तसेच आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.